ओ मी काय म्हणते, तुम्ही निघाले खरे, पण संध्याकाळी लवकर घरी या.
का? माझी
लवकर या जरा लवकर. तुम्ही निघाले खरी, पण लवकर घरी या जेवायला बरं का.
तुला माहिती आहे ना, मला मला मंदिर गेले शुकर मत का?
काय? अहो तुम्ही मंदिरात जा, मी का नाही म्हणत नाही, पण जेवायला लवकर घरी या.
पण तिकडं माय मित्र मंडळ येऊन बसतं का, मग त्यामुळे टाइमपास होतो ना माझ्यावाला.
असं 3-3 4-4 वाजेपर्यंत तुमच्यासाठी उपाशी बसू का मी? मला जेवायचं राहतं ना.
नाही, तो जेवून घेतलं तरी चालेल ना.
हा, अहो आपण एवढ्या वर्षात कधी दोघं जण सोडून जेवलोय का एकमेकांना?
तो जेवून घेतलं तरी चालेल. अगं हा, पण माझा ते मित्र मंडळ आहे बरं, ते आहे ना, ते सगळे आमचं आज मोठी टोळी झाली ना आता, पक्की 17 जणांची टोळी झाली.
अहो मी एक महिन्यापासून बघते तुमचं, एकदा सकाळी मंदिरला गेले की तुम्ही परत 4-5 वाजेपर्यंत घराचं तोंडच बघत नाही.
अगं ते आता पुढे इलेक्शन लागणार आहे ना, तेव्हा फॉर्म टाकायचं सरपंचाला, त्याकरता मी ती त्यांच्या.
अहो सरपंचाला तर मला टाकायचंच आहे, मला बी इलेक्शनला उभं राहायची इच्छा आहे, पण तुम्ही लवकर या घरी बस, मला एवढंच म्हणायचंय.
येईन येईन येईन, तू काय काळजी करू नको.
हा,
पण आता मीटिंग वाढली सुनी, आमची लय मोठी मीटिंग आहे.
लय त्याला 2 वाजेपर्यंत घरी आले पाहिजे, 2च्या नंतर बघा मग काय करेल मी.
चालेल चालेल, येईन येईन.
हा
मी काय म्हणतो, वसट बिसट करू नका, मी मंदिरात जातो, मी तिची भाजी बनव.
हा हा, तुमचा देवच बघते मी.
हां चालेल, येऊ का?
बचत गटाच्या मीटिंगला जायचं आहे मला. अजून एका दिवस ना त्यांना आले का यांना सांगा लागेल मला का काय. घरी तर स्वयंपाक करून आलेली आहे, पटक्यान जाऊन पटक्यान हे करावं लागेल.
कुठं
तुम्ही आले?
मग आलो म्हणजे मग मी येईलच ना, मी कुठं जाणार आहे?
हां, मी काय म्हणते, घरी आहे ना स्वयंपाक वगैरे करून ठेवला आहे, तेवढं जेवण वगैरे करून घ्या.
तेवढं जेवण करून घ्या म्हणजे. आणि तू कुठं राहणार आहे?
मी राहणार नाही कुठंच, मी लगेच येणार आहे.
हो का?
हां, ते थोडी महिलांची काय पाहताय?
बरं.
काय नाही, जुनी वगैरे जुनीच घातलेली आहे, काही पाहू नका.
साडी न बिडी एकदम असं, साडी न बिडी असं टकाटक म्हणजे आज
जुनी साडी घातलेली आहे. तुम्ही कुठं मला साड्या घेता?
साडी जुनीच आहे पण चेहऱ्यावर चमक जरा लईच वेगळी दिसू राहिली आज.
हां हां,
जटान बिटान काढलं काय म्हणतात, जटा म्हणते का बटा म्हणते काय म्हणते त्याला?
काय नाही, काहीच काढलेलं नाही आहे, ते हव्यानं येत आहे डोक्यावर.
मग
मी तुम्हाला काय म्हणते, घरी स्वयंपाक केलेला आहे, तेवढं जेवण वगैरे करून घ्या.
हां,
इथं थोडीशी महिलांची मीटिंग आहे बचत गटाची.
अच्छा, बचत गटाची मीटिंग आहे का?
हां, तर मग तिथे जाऊन येते मी.
मीटिंगाची काही सेटिंग बिटिंग तर नाही ना?
तोंडाला जरा हाड लावायचं माणसानं.
नाही, विचारून घेतलेलं बरं राहतं.
काय सेटिंग बिटिंग म्हणता, बायकोवर शेक करता का तुम्ही?
शेक नाही, विचारलेलं बरं राहतं, नंतर नको गडबड.
हा बरं, तुम्ही
पोरं गेले का शाळामध्ये?
विचारून घ्या मग आता, विचारून घ्या.
पोरं शाळात गेले का?
तुम्हाला काय विचारा विचारूनच घ्या आता.
अगं पोरं गेले का शाळात?
हा गेले ते शाळेत, तुमचीच वाट बघत होती मी, म्हटलं चला पटक्यान, तुम्ही पटक्यान जा घरी.
बरं बरं, ये पटकन मीटिंग आवरून ये, वाट पाहत मी जेवणार नाही तोपर्यंत, ते वाट पाहिजे तुझी आली.
मी काय म्हणते, मला उशीर होणार आहे यायला.
हो दे ना उशीर, काय होत नाही.
उशीर होतो का?
मी सकाळी नाश्ता केला आहे, जेवण सोबतच करू.
बरं मग मी जाऊन येते मग.
हो ये ये पटकन ये.
हां हां चालेल.
हो चाल.
ही चालेल, पटक्यान जाऊन येऊ का? जसं नाही तसं त्या माणसाला कटवलेलं आहे मी. आता काय विचार करताना काय नाही, ते पटक्यान मीटिंग वगैरे काय असं नसन ते आवरून सण पटक्यान मला घरी जावं लागेल. काय आहे काय माहिती. गेले गेले, जाते मी आता पटक्यान.
कशाला बोलवलं असेल काय माहिती यांनी पटकन, काय काय माहिती.
एवढं उशीर करते.
तुम्ही तर पाय थाटा माटात उभे इथं तर, बापरे.
मी मा बायकोला काय चाटा मारून गेली माहिती?
काय?
म्हणलो माही ना आता तुला इलेक्शन उभं करायचं ना, मीटिंग आहे म्हणलं आमचं.
हा हा, मग काय सांगितलं मग घरी?
मग तिला म्हणलं 2-4 तास काय येणार नाही. ती म्हणा तुम्ही जास्त आता आता अलीकडे तुम्ही जेवायला तिथे नाही.
हा,
म्हणलं येतो, माय काळजी नको करू, तू तू जेवून घे. तू काय म्हणली?
मी काय सांगितलं, मला रस्त्यातच भेटले होते ते.
काय म्हणलं?
बरं झालं त्यांना कटवलं जसं काय तसं बोलून बालून. त्यांना काय बोलली, तुम्ही घरी जा म्हटलं, जेवण वगैरे बनवून ठेवले जेवण नाही, तू आल्यावरच जेवण असं बोलले मला ते.
नाही, माय बायको लय शहाणी, ऐकते लगेच, लय हुशार.
हुशार आहे का? माझा नवरा बी लय चतुर आहे मग.
हा का?
हा हुशार आहे लय. मग काय करायचं?
बरं मी काय म्हणतो, इकडे ना लोक येत्या जाते रे, चर्चा ते बी त्या झाडाखाली जाऊन गप्पा मारी मारी बस.
चला.
काय महत्वाचं बोलायचं तुझ्या असं चल.
काय महत्वाचं बोलायचं एवढं? बरं काय हां बोला ना.
मी काय म्हणतो, बरं चालेल जाऊ एकदा.
एकदम मस्त चालू आहे, पण माझ्या नवऱ्याला आहे ना थोडा थोडा डाऊट होतोय आता पण. म्हणे कुठं कुठं चालली म्हणे तू मेकअप बिकअप करून.
अरे तो झाला डाऊट, माय बायकोला डाऊट आहे बा. मला तुला माहिती आहे ना, तुझ्याशी मला करमत का? मग
तुम्हाला करमत नाही, पण आमचा बाबा चांगला नाही ना.
जाऊ दे, चल इकडे बस, चल साईडला. इकडे आहे ना.
इथं कान्याकोपऱ्यात बसू नका कधी पण. तुमच्या बाईनं बिनं चक्कर मारला,
छे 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 छे, माय बायको
माझ्या नवऱ्याने चक्कर मारला मग.
बस. अरे माझी बायको घराच्या बाहेरच निघत नाही कधी आयुष्यात तर.
मग
नाही नाही, तिला पूर्ण विश्वास आहे मावरती, घराच्या बाहेरच निघत नाही.
बरं काय म्हणताय मग, एवढं गाय गायनं बोलवलं तुम्ही? लय त्या गॉगल बिगल लावून लय टाकाटाकमध्ये फिरता तुम्ही पण.
तेच म्हणलो,
हा
तेच तेच म्हणलो, आपल्याला आहे ना काहीतरी नेमकं करणार, थोडं बाहेर जायचं फिरायला.
कुठं?
तू म्हणशील तिकडे जाऊ जाऊ, 2-3 दिवस मजा हजा करायला असं.
गोव्याला चालता का?
चल तू म्हणशील गोव्याला चाल, नाही तर मग मदिन्याला चाल.
मग
तुला म्हण तुला कुठं जायचं चाल, पैसे माझे राहतील, फक्त तो हिंडायचे मस्त एकदम आईस करायची.
चला ना मग.
पण तू घरच्याला काय सांगशील?
घरच्यांना सांगेल का हेच काय बचत गटाची मीटिंगवाले चालले बघ गावाला, म्हणजे ते पिकनिक काय म्हणतात ना ते, त्याला चालले बा घेऊन, असं सांगून देईल घरी मी.
हां हां हां. माझं काही नाही, माझं माझं आपलं बोळ आहे ते काही नाही. त्याला जर म्हणलं ना आम्हाला असं असं काम आहे, ती म्हणजे जा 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 ना, 8 दिवस सोडून 15 दिवस राहा, पर कामच करून या.
हां बाप चांगलं आहे असं आहे मग.
हां नाही, लय बावर ती, लय बावर ती.
नाही ना, माझ्या नवऱ्याला तर लयच पटवावं लागेल, मला लयच सांगावं लागेल तसं.
माझं तू तुझ्या कामाला लाग, मी माझ्या कामाला लागतो.
हं
पण आता आहे ना, आता थांबायचं नाही या गोष्टीला.
हां
तुला माहिती आहे ना, तुझ्याशिवाय मला बिलकुल करमत, तुला करमत का नाही तू तुझा विषय, पण मला तर तुझ्या आवाज करमत नाही निकालाच.
मग काय करायचं, मी नाही का त्यांना सांगते, मी ट्रिपला वगैरे काय असेल ना ते मिटिंगा मॅडम वगैरे घेऊन चालले मला, तर मग असं काही ना काही सांगून देते नवऱ्याला.
मी काय म्हणा, मी असं करतो, ठकीच्या फोनवरून तुला फोन करत राहतो, म्हणजे संशय येणार नाही.
हां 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 चालेल. हां चालेल चालेल.
हां हां हां
हां तसंही चालेल. म्हणजे जेणेकरून कसं होईल, लेडीजचा फोन येतोय बा, है ना?
ठीक आहे, मग आटम नाही का जुना, मग तिचा फोन फोन करतो.
हां हां हां. किती आयटम होते हो तुम्हाला?
आता ते मोजवायचंच नाही, पण आता तू आल्यापासून, आता तू आल्यापासून मी सगळ्यांना चूळभर पाणी सोडलं.
काय तुम्ही पण. हा ना, सर्वांना पाणी लावून बसले.
हां, पण ते ठेकीचं कसं, ठेकीचं आहे अजून थोडं, कारण तिला पोरवायला नाही त्याच्यामुळं मावर जीव लुडबुड होते तिथं.
हा. अच्छा, मग सर्वांना चुना लावून बसले का? आणि आता माझ्यावर येऊन सण सोडलं गाडं.
नाही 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 नाही, आता तो नाही, तो शेवट आहे आता, शेवट आता याच्यावर नाही परत.
माझा शेवट आहे का? मी तेच बोलते तुम्हाला, तुम्ही काय करा.
नाही आता याच्यावर मी आता डायरेक्ट रामच बोलणार, आता मध्ये नाही थांबणार.
नाही म्हणजे तुम्हाला मायापाशी संपवायचं आहे बा, है ना?
नाही नाही, सगळं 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 आता लय झाले आवाज आता काय.
नाही ना? बरं मग काय करायचं?
हम्म,
इथं बसल्यावर काही मजा नाही.
हम्म,
आता मी नाही का त्यांना काय सांगून आलेली आहे, मी यू मिनिटात गेली आणि यू मिनिटात आली.
हम्म.
ते काय बोलले मला, मी तुझ्याशिवाय जेवणार नाही, तर मी आता निघते.
नाही बस ग, असं नाही राहत, असं येड्यावर नाही करत राहत.
नाही ना, तुम्ही काय बसग बसग बोलू नका, मला निघू द्या.
जाऊ दे, तू ना, तू जर असती ना मला भूक सुद्धा लागत नाही भाऊ.
हम्म.
मी मी कुठं सकाळी जेवेली, मला भूक सुद्धा लागत नाही. तू जर पाहिली माहिती का, भूक पळती, ताण पळती, सगळं सगळं असं वाटतं. हे खूप मोठं समाधान आहे माझ्यावालं.
हा का?
हां.
बरं मी काय म्हणते तुम्हाला, आता ढळूया आपण.
नाही नाही, बस ना, तास अर्धा तास बस, जाऊ आपण.
नाही ते माझ्या नवऱ्याचा चक्कर होईल, इकडनं रस्ता वापरताय हा, आपण इथं येऊन तर बसलेलो आहे.
अगं अगं इकडे कोणीच येत नाही, इकडे कोणी येत नाही, लय आउटसाईड आहे.
पण हा आउटसाईड आहे.
हां.
अहो, गाड्या बिड्या सर्व वापरताय, कोणी पाहिलं बिलं तर काय म्हणतील, पाय बा तुमच्या बायकोला म्हणतील ते अंजी बसलेली आहे तुझ्या नवऱ्यासोबत, माझ्या नवऱ्याला म्हणतील तुझी बायको बसलेली आहे, असं होऊन जाईल ना लोचा.
अरे मी काय ओळख नाही. मी ना, मी डायरेक्ट चष्मा लावून येले, त्याच्यामुळं माझ्या बायकोला ओळखू येत नाही एवढं.
मग मला चष्मा आणायचा ना मग.
आणू ना आणू तुला चष्मा नाही तुला ना, आता मी त्याला तू तू कपडे आणतो, बाहेर फिरायला निघाले का टी शर्ट आणि जीन्सची पॅन्ट, जीन्स एकदम वांदच नाही.
जीन्स. हा मग आपण गोव्याला गेलो का मस्त जीन्स टॉप.
पण
हा
ते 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 तर लय वेगळे कपडे आणणार, हाफ कपडे, हाफ कपडे, हाफ कपडे सगळे असे गोव्याचे.
हा हाफ कपडे. हा नको नको, ते नको, ते नाही आवडत मला, हाफ नको.
तिकडे तिकडे इकडे आला का तिकडे आपण फेकून जाऊ, आपलं काम झालं का, पण तवर तर लागते नसतं.
हम्म. हा बर.
आणि ते कसं आमचं आहे ना, सेमच मध्ये इकडे तिकडे, पण मला फक्त तुला मी घेऊन येणार नाही तुला, हा तू हाऊस जीन्स टॉप सगळं सगळं करेन.
हा मला फक्त जीन्स टॉप बस, जीन्स टॉप.
हे कुठं मंदिर?
कोण ते?
हा,
बाई ग, ते बा उठ मी.
तू इकडे काय आली?
मंदिर कुठं?
अगं ते सांगत होतो का म्हणलं माझ्या बायकोला सुद्धा गोव्याला घेऊन जाणार आहे.
आणि देवदर्शन आहे का तुमचं?
हा नाही
हा
आणि देवी आहे का?
नाही नाही नाही,
नाही नाही, गोव्याला गोव्याला
हा का भवानी आई आहे का?
मी काय म्हणते, आम्ही ना इथं असं सहज आलो होतो, सहज
भटकते आत्मा आहे? हा
नाही नाही, ती ना ती ते चालले गोव्याला ना.
बसलो होतो.
अरे
हा
अहो तुमची मी जेवायसाठी वाट बघते, वाट.
मग जेवली जेवली जेवली
नाही जेवले मी.
हा, मी तेच बोलत होते, मी तेच बोलत होती, जेवायचं आहे बुवा असं.
म्हणजे जेवून जायचं ना. ते आहे ना, तू तुला गोव्याला न्यायचं ना, तुला गोव्याला.
हा,
ते आम्ही ती गोव्याला जायला नाही विचारत होतो म्हणलो.
मला गोव्याला न्यायला तुम्हाला माझं वजा होतं. तुला पॅन्ट येणार नाही, तुला चड्ड्या येणार नाही, हिला बरोबर घेऊन जाता तुम्ही. हा हा, मला काय म्हणतो मी, तू कशाला गोव्याला येते
नाही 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 नाही.
अबे मागच्या
आणि तुला काय पॅन्ट घालता येणार आहे का? हिला पॅन्ट घालता येईल का?
हा, जीन्स वगैरे
टायमाला आपण किती दुकान हिंडलो,
हा,
चालते ना मला.
आपण 10 दुकान हिंडलो, तुझ्या मापा जीन्सची पॅन्ट भेटा ना.
म्हणून तुम्हाला मला गोव्याला न्यायचं नाही, महाराणीला न्यायचं का?
बघा हिनं
आणि नाही नाही, हे तुमचं मंदिर आहे का? ते मला
अहो जाओ, ऐका ना, हो काय.
नाही कसं नाही नाही नाही.
हे मंदिर आहे का तुमचं?
नाही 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 नाही, हो असं काही नाही, काही विषय नाही हो.
मला काय बोलले तुम्ही येताना? काय बोलले? मंदिरात चाललो, दर्शनाला चाललो.
अरे ते मीटिंग होती, मीटिंग होती, मीटिंग
हेच दर्शन घ्यायचं होतं
अहो
मीटिंग होती.
का तुम्हाला? आणि ही मिटिंग होते का तुमची?
नाही नाही सर
नाही नाही, मीटिंग असं नाही नाही, सहज अहो.
ही झाडाखालची मिटिंग? मीटिंग ही मीटिंग ऑफिस मध्ये होता, कुठं होता?
ये ये बाबा, अरे अरे तसं नाही,
नाही नाही, मीटिंग कुठं होता? मीटिंग कुठे होता? ऑफिस मध्ये मीटिंग झाडाखाली मीटिंग होता काय?
अहो असं काही विषय नाही आहे.
अगं तसं नाही, ते गोव्याला जायला होते ना, तुला गोव्याला न्यायचं म्हणून तुला विचारत होतो कसं कसं.
हा हा, नाही नाही, तुमच्या डोळ्यासमोर गोवा दिसू राहिला का याच्या शरीरामध्ये गोवा?
नाही नाही, अहो अहो ऐकून घ्या, असा काही विषय नाही आहे.
हा, ए बाई, तुला पटतं का काही?
तुम्ही नागना डोक्याला ताण नको करून घ्या.
तुला लाज वाटते का?
मला काहीच मला अगं तू माझं डोकं नको फिरवू.
त्याला बायको आहे का काय आहे? हा, कुशाल राणा देऊन घेऊन बसली माझ्या नवऱ्याला.
तुझाच नवरा मला इथं घेऊन आला, तुझाच नवरा घेऊन आला मला.
हा, नाही नाही, त्याला का लुटायसाठी बोलावलं का भाव हा नवरा बघून माझा?
तुझ्या नवऱ्याला दापात, अगं तुझ्या नवऱ्याला तू दापात ठेवायचं ना, तुला दापात नाही ठेवतात का?
हा, बाई तिकडे धुलायचे ना दुसरे माणसं, माझा नवरा दिसला का तुला?
अगं तुला नाही दापात ठेवतायत का तुझ्या नवऱ्याला?
हा
दिला सांडवाने सोडून तुझ्या
हा,
अय अय बाई,
नवऱ्याला.
नाही नाही, तुम्ही पण वरतून देवाचं
मला
माझी बायको आता साड्या नाही नेसणार, आता जीन्सची पॅन्ट घाल हिंडू म्हणून.
नाव,
तुम्ही बोलू नका मला काही. तुम्हीच आणले ना मला इथं, तुम्हीच बोलवलं ना. माझ्या नवऱ्याला मी खोटं बोलून आली.
नाही नाही, देवाच्या नावाखाली तुम्हाला हे दिसतं का?
ये
देवाच्या नावाखाली तुम्हाला हे दिसतं? देवाच्या नावाखाली,
माय
ये बाबा.
देवाच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली तुम्हाला हे खाली बोला बोला का?
तुम्ही मम्मी
तुमची बायको आहे का?
आ नाही, आओ आओ मी
अरे
आवाज आवाज
घरी येणार होती, आओ मी घरी येणार होती ना, मी घरी येणार होती ना,
नाही नाही, तुमचं हे मंदिर आहे.
हा?
नाही नाही, हिला पटत का?
मी घरी येणार होती ना.
सटवीला पटत का?
अगं तुझ्या नवऱ्याला दाप ना ग तू.
हा, लाज नाही वाटत?
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
मी आवाज,
एवढा सोन्यासारखा नवरा आहे,
हा
अगं तू,
हा, माझ्या नवऱ्याला घेऊन बसले इथं.
कोण आहे?
अगं मग तुझ्या
हा,
हा तर शिरप्या आहे.
नवऱ्याला दाप ना तू. तुझ्या नवऱ्याने मला इथं बोलवलं ना.
आता माझा नवरा काय गडी माणूस काय म्हणेन?
अय, तोंड बंद कर.
बाई माणसाला कळायला पाहिजे.
अगं सटवे, तुझ्या नवऱ्याला दाप ना.
तुमच्या बायकोला तुम्हाला समजत नाही का?
तुझ्या नवऱ्याला दिलाय तू.
हा, तुमच्या बायकोला कव्हर करतात नाही का तुम्हाला?
थांबा तुम्ही.
आय तुझ्या नवऱ्याला सांडवानी सोडून रे.
हा,
तुम्ही मारू नका ना मला, मारू नका ना मला.
माय सोन्यासारखी बायको आहे, सोन्यासारखी बायको आहे माझी.
नवऱ्याला सोडून दिले तुम्ही सांडवानी.
कशाला सोडून दिलं?
हा दुसऱ्यांच्या
अय
माझा नवरा बरोबर माझ्या ताब्यातच आहे.
हा. अरे बाई, ए बाई, माय माय सोन्यासारखी बायको आहे.
हा काय ता गपची बस. काय आरळ नको मारू, आरळ मारू नको.
हा हा.
अय अय,
हा
आताशी आताशी सोन्यासारखी बायको,
काय काय बोल राहील पाहिलं का तो?
सोन्यासारखा काय
तुझी
हा
सोन्यासारखी बायको आहे म्हणे,
सोन्यासारखी बायको आहे. हा
सोन्या, मग माझा संसार मोडायला निघाला का मग?
आताशी दिसलं का तुम्हाला?
हा
हा आ!
भाऊ
कस काय आली तू?
नाही
आली कस काय? आली कस काय?
मी आली नाही, आली नाही. मला यांनी
हा
फटका फटका चांगलं फटकावा.
बोलवलं ना मला. नाही नाही
देवाच्या नावाखाली येऊन इथं बसत्या.
मारू नका, मारू नका, मारू
मम्मी
कोणी बोलत तू?
नका तिला, मारू नका.
कुठं जाशील का?
नाही नाही, मला यांनी
मी काय म्हणतो,
हा
बोलवलं यांनी.
माई माई नाही एवढी मस्तीवानी बायको
2 मिनिट थांब. हा हा, मग शिवानी बायको म्हणजे?
ए मशिवानी बायको आहे म्हणून हिला पाहिजे
म्हणजे.
हा नाही नाही नाही, तू माझ्या बायकोला कसं घेऊन आला?
अशी. फटका फटका भाऊ, फटका फटका.
मी नाही आलं, मी नाही आलं, मी नाही आलं,
आ जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ
कसं काय घेऊन आला?
मी नाही आलं,
द्या, जाऊ द्या,
बघा बघा
कसं काय
आ जाऊ द्या,
मी
घेऊन आला?
जाऊ द्या
नाही आलं.
जाऊ द्या.
ना, जाऊ द्या ना. ओ बाई, आ जाऊ द्या.
मारा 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 भाऊ, मारा.
पाहायला
अहो जाऊ द्या ना, अहो जाऊ द्या,
पाहायला लागल
काय पाहायला लागल?
बघितलं का कसं जीव अटकतो एकमेकामध्ये?
हां
जाऊ द्या, अहो जाऊ द्या, जाऊ द्या,
बाय
यांचं लफडं हे देवाच्या नावाखाली येऊन इथं बसताय रोज.
जाऊ द्या,
हा
जाऊ द्या, अहो जाऊ द्या,
हा तरी माझ्या महिन्यापासून माझा नवरा कुठं जातो कुठं
काय जाऊ द्या,
जाऊ द्या, नका मारू ना त्यांना.
जातो.
तुझी ही मीटिंग आहे, ही मीटिंग आहे.
नाही जाऊ द्या, नाही मीटिंगला नाही, मीटिंगला नाही, यांनी
हा बचत गट आहे तुझा, हा बचत गट आहे.
यांची आली दादा, यांची
बोलवलं होतं ना मला
हा नाही नाही
मीटिंग ऑफिस मध्ये आता यांची मीटिंग
मीटिंग.
म्हणजे उद्या कोणी बोलाल, कोणाकडे जाशील का तू?
झाडाखाली चालली यांची. हा
अहो मला यांनी बोलवलं होतं.
हा काल बोललो तू, काल बोललो तो शिरप्या.
कळतं मी नाही, ती ना गोव्याला झाली होती ना, आम्हाला गोव्याला जायचं ना, ते विचारत होतो असं तुम्ही
मग हा मग तू फोटो दाखवले का आपले? हाफ चड्डीवाले फोटो, हाफ चड्डीवाले फोटो
हा मग ते नाही
असे फोटो दाखवून दाखवून माझ्या नवऱ्याला येड केलं वाटतं
दाखवले? हा
अगं बाई तुझं काय नवरा नवरा चालला का?
हिला. हा हा अगं बाई एवढा चांगला नवरा
तुझ्या नवऱ्याला दाब ना तू.
हा
एवढा चांगला नवरा आहे तर माझा नवरा घेऊन ये तुला, घे.
धष्टपुष्ट चांगला त्याला गळ्यात घेऊन हिंड ना. मला कशाला घेऊन घे, तू माझा नवरा
म्हणजे
नको ना,
घेऊन बसती, तू माझा नवरा घेऊन बसती.
नवरा दुसऱ्याला देते का? नवरा दुसऱ्याला देते? हा
तुझा नवरा लय असा आला,
हा त्याच्याकडे पैसा आहे म्हणून घेऊन बसती.
तुझ्या नवऱ्याकडे काय हाय पण तुझ्या
भोळा भाळा. हा
नाही नाही नाही
नवऱ्याकडं बर का, तुझ्या ना हा एवढं तुझ्या नवऱ्यानेच घेऊन दिलंय, तुझ्या नवऱ्याकडे उरला धतुरा.
हे सगळं माझ्या नवऱ्यानेच घेऊन दिले साडी बिडी. हा भरपूर शेती आमच्याकडं, ते भोळा माणूस
हा
अरे पण 2 मिनिट थांबा तुम्ही.
आहे लगेच पैसे देऊन टाकतो.
गप गा, तुझ्या नवऱ्याला दापून ठेव ना, तुझ्या
अय
गप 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 त्याला
नवऱ्याला सांड सोडलं
अंजली,
बोललो
बायांना. तुम्ही गपची बसा,
मला गपचिक बस म्हणते, मी फटकेल बरं का. इकडे वाय, इकडे इकडे वाय, वाय इकडे.
नवऱ्याला सांडवाने सोडलं हिने.
तू आली का ते सांग, तुझी बचत गटाची तू चालला कुठं?
मला यांनी यांनी बोलवलं होतं, यांनी बोलवलं होतं.
वरती कुठं चालला?
हागायला
झाडावर जाऊन हागत होती.
झाडं हा का तो?
हा
नाही नाही त्याच्या पाठी मागे तिकडं
म्हणजे आपल्या चक्करमध्ये मला सांग, जे केव्हापासून चालू आहे गुटर, केव्हापासून चालू आहे,
हा याला पळू देऊ नका, यांना चांगले यांचं बंदच झालं पाहिजे सगळं.
का
केव्हापासून चालू आहे अंजली?
तुमचं केव्हापासून चालू आहे त्या बाईसोबत?
कधी पाहिलं का आता?
कधी म्हणजे
आम्हाला कधी बसताना उठताना बघितलं का?
हा नाही म्हणजे
का बसताना उठताना तुम्ही डायरेक्ट घरात भेटता.
तुम्ही सारखं झाडाखाली घेऊन बसले
नाही नाही तुम्हाला रंगी हात धरतात तुम्ही
अगं आम्ही जरी ऐकून घ्या
का?
आमच्या लोट राहिले, आमच्या लोट राहिले.
तुम्ही ऐकून, मारू नका तुम्ही, मारू
हा
अय
नका तुम्ही,
तुम्ही
बाबा ए
थांबा.
लालच करून ठेवली चांगली.
तुम्ही घरात नाही भेटती, ऐका, ये नाही का घरात भेटतात, आपण इथं इथं येऊन भेटतो, आपण इथं
ए ए ए गप
म्हणजे तुम्ही नालायकपणा करता, आम्हाला नालायक समजून
बसलेलो आहे. तुम्ही नालायक,
तुझ्याकडे काय संबंध आहे
राहिले का?
तुम्ही घरात करता ना, मग
तुझ्याकडे काय संबंध आहे? तुझ्या नवऱ्याला भेटते
भाऊ ऐका
हा
म्हणून मी
बाई, मी सांगतो तिला, तुम्ही ना तुम्ही
घरात घुसून बसती ना तू.
हा हा
रिकामा संशय का बाय, तुमच्या बायकोला मी खाताना पाहिलं नाही, जाताना पाहिलं नाही, कुठं राहताना पाहिलं नाही, कुठं हाकताना पाहिलं नाही.
हा हा हा
हा
म्हणजे हक्क म्हणजे तुम्हाला तिला हक्काने पाहायचं,
आणि मग का
इकडं हाकताना पाहायचंय का?
हक्काने पाहायचं का?
हा हाकताना पाहायचंय.
हक्काने पाहायचं का तुम्हाला तिला? हा हलकट साला माणूस
नाही नाही,
हा
आणि मग मावर काय काय संशय घेता तुम्ही?
बाई याला सांभाळा बरं का, नाही याच्या चांगला सोडला आता.
समय नाही याचे तंगडे मोडून मी
आणि तुझ्या ना तू तर
आ
हातात देणार आहे.
चालस, तुला ना तुझी आता लाल नाही केली, पण घरी गेल्यावरती ना अशी वल्ली काडी घेतो चांगली आणि मग तुला लाल करतो.
ऐका, हा माझी काही चुकी नाही आहे, या माणसानं बोलवलं मला, या
काय बाई चांगली एवढी लागून गेली भोळ्या भाळ्या नवऱ्याला येड्यात काढलं.
नाही त्यानं कशाला बोलवलं तुला?
माणसानं फसवलं मला. या अगं तुझ्या नवऱ्याला दाप ना ग तू.
अगं बाई तुमच्या मीटिंग हा
अगं तू एक बाई असून पण बाईवर हे करते का?
एक काम कर, चल निघाय पुढं.
माझा नवरा काय बी करू, तुला काय करायचंय?
तुझ्या नवऱ्याला हे कर ना तू,
तू कशाला घेऊन बसते माझ्या नवऱ्याला?
तिला काय तोंडाला तोंड देऊ राहिली?
तू का तू माझ्या नवऱ्याला घरात घालून बसती ना तेव्हा, तू माझ्या नवऱ्याला
हा कशाला? तुझ्या नवऱ्याला कधी बघितलं का आम्हाला बोलताना?
अरे मी तिला पहिल्यांदा
घरात घालून बसती तेव्हा.
मी कधी बसलो?
पाहिलं एवढं जवळून.
आम्ही कधीच नाही, आम्ही एकमेक कधीच
हा
मग
भेटत नाही.
आम्ही जरी इथं रस्त्यावर
हा
नाही पण थांबा आता.
भेटलो बोललो असेल ना,
नाही आता
हा
तुम्ही तर घरात भेटता.
ही म्हणून राहिली ना, हे भेटले का आपण नाही भेटायचो, आता आपण नाही
नाही तर करावंच लागणार आहे आपल्याला, तेव्हा हे
हा तुम्ही
भेटायचो. हा
वटणीवर येतील.
करता, तुम्ही करता म्हणून आम्ही इथं बसलो.
हा आम्ही असं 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 नाही, असं कुठं बी येऊन नाही बसत.
म्हणून तू अगं आम्ही जरी बाहेर येऊ, बाहेर दुनियाला दिसतो आम्ही, तुम्ही तर घरात,
हा
मग दुनियाला दिसतं म्हणजे कधी?
घरात, तुम्ही तर घरात
कधी बघितलं तू? कधी बघितलं तू?
नाही नाही कधी बघितलं?
काय संबंध आहे तुझ्याकडं?
कधी काय सब ये ना मग आम्ही
काय संबंध आहे
म्हणजे
आम्ही ऐकून
तुझ्याकडं?
म्हणजे लपडा घ्यायचं, लपडे लपडा यायचं बाबा माझं मिनी
घे, आपण आहे ना, हा यांचं लपड आहे.
मला पुढे
कोणाचं?
मिनी
हा
असं काय म्हणता? माझा नवरा मला
हा तसंच आहे, तसंच
मिनी माय
मारून टाकल,
आहे.
बायको
उलटा उलटा खेळ केला का?
मला मारून टाकल.
नाही नाही नाही
हा माझा नवरा
लपड लपडा करते.
तर जाऊ
मला मारून टाकल
नाही नाही नाही
जाऊ
लपडं करतो.
नाही, मा बायकोला तू घेऊन बसला आणि
द्या, ओ, जाऊ द्या.
हा हा लपडं करता का तुम्ही?
लफडा आमचं सांगतो.
लपडं करता?
नाही, कधी धरलं जस
हा, खोटं बोलती ही बाई.
हा
तुम्हाला
नाही नाही,
हा हा
धरलं आम्ही. हा हा,
अहो, ही बाई खोटं बोलती.
तुम्ही जाती नाही का तिच्या घरी?
अहो
मा तुम्ही जाती नाही का?
तिच्या घरी कळलं तिच्या ठोकेल बरं का मी आता.
तुम्ही
यांचं लफडं पकडलंय म्हणून हे काही बॉम्बा मारू
हा मग
अग
राहिले.
म्हणून नाटकं चालू आहे का?
अग ए सटवे, आम्ही जरी ए गपची बस, तू आवाज नको करू तू,
हा, चोराच्या उलट्या बॉम्बा आहे, चोराच्या उलट्या
अरे
ए
बॉम्बा आहे.
काय तोंड आहे हिला?
आवाज नको करू तू, आवाज करू नको.
हा.
तुम्ही गपची बस.
बरं मी काय होय, चालेल जेवून घेऊ चल.
तुम्ही घरी जाती नाही का तिच्यावाल्या?
चाल, तुम्हाला तर जेवण का तुम्हाला खायला देते
हा तुम्ही
चाल आता चुपचाप कर, तुला सांगू
मी बरोबर. चला तुम्ही.
जरी
ना आता.
हा जाऊ दे, आपण चौघ एकत्र जेवू, चालेल मिटून घेऊ,
आपण आहे ना, ऐका ना, ओ ऐका,
हा, कशाला
मिटून घेऊ आपण.
तुम्हाला तर बरं झालं, तिला पाहिलं रात्रंदिवस,
मिटून घ्यायचं?
ऐका ना,
तिला पाहिला,
ए?
आपण आहे ना, आपण बाहेर असं उठतो बसतो,
तिला पाहिलं बरं झालं.
हा,
आपण लोकांना दिसतो, दुनियाला दिसतो, आणि हे घरामध्ये भेटतात.
तू ये ना आता, हे चाळे बंद
आम्ही हो
हा
कर. हा?
आम्ही करतो, आम्ही उघड माथ्यानं करतो,
काय उघड माथ्यानं करत्या?
हा, हे चोरून करतात, हे
बोलणं चालणं उघड माथ्यानं करतो आम्ही.
तू कधी
नाही, आम्ही नाही नाही,
चोरून करतात.
बघितलं?
आम्ही ते बी नाही करीत.
तुझ्याकडे काय सबूत आहे?
हा.
अय तुझ्या,
चाल चाल
तुझ्याकडे काय सबूत आहे?
अरे माझ्याकडे सबूत नाही ना,
चाल तू चाल तुझ्या आईची ते.
चाल.
नको ना.
काय जाऊ दे, तुम्ही काय थोबाड घेऊन घेतले?
जाऊ दे, तो मला वाचवलं. अरे का खास अरे नाही, त्या बाईनं मला फसवलं, त्या बाईनं मला फसवलं.
हा, तुम्हाला लाज नाही वाटत? माझ्यामध्ये काय कमी दिसतं का तुम्हाला? माझ्यामध्ये कमी दिसतं का तुम्हाला? त्या बाईला घेऊन बसले इथं.
तुला माव विश्वास आहे का नाही? माव विश्वास
हा, अहो ते एक नंबरची लुटारू बाई आहे. गावात कोणाला सोडले नाही ते ना, सगळे पैसे लुटते ती लोकांचे.
असं का?
मग
आईला मग माग चूक झाली बरं, जाऊ दे.
तुम्ही किती पैसे दिले तिला आज?
नाही पैसे नाही दिले.
नाही दिले ना?
नाही नाही माग 150 रुपये एकदाच.
याच्या आधी किती दिले होते? 150 रुपये का?
हां हां
अहो ते कोणाकोण बी पैसे काढते, असं तिच्या सोबत यायचं नाही, बसायचं नाही असं बरं का.
बरं बरं चला, नाही चल चल
हा, आपले लेकरं बाळा बराबरीचे झाले, आता हे कामं नाही करायचे.
चाल चल चल.
मी तुमच्यासाठी जेवणाला उपाशी बसेल कधीच.
नाही नाही आता जेवून घेऊ आपण, चल.